च्या कामाची आपण पाहणी केली आहे. धाराशिव जिल्ह्याला नेमकं कधी पाणी मिळणार आहे?
आता जवळजवळ साधारण या योजनेचं नव्वद टक्के काम पूर्ण झालं आहे, काही किरकोळ कामं राहिलेली आहेत. आमचा प्रयत्न आहे की काही भागांमध्ये लगेच आपण पाणी देणार आहोत. तो कालावधी काही भागांमध्ये साधारण दोन अडीच वर्षाचा म्हटलेला आहे. माझा आमचा प्रयत्न आहे आणि माननीय राणासाहेबांचं तेच आग्रह आहे की लवकर तर लवकर ते पूर्ण व्हावं. तर मी आता म्हणून मी प्रत्यक्ष या यासाठी आलो दौऱ्यावर की याचा आढावा घेतो आहे की आपल्याला ही योजना किती वेगानं पूर्ण करता येईल. कारण हे सात टी एम सी पाणी आपण पहिल्या टप्प्यात देतो आहे, तर एकूण आता तेवीस टी एम सी पाणी आपल्याला आणायचं आहे. त्यामुळे त्या गतीने काम झालं आहे करावं लागेल. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील जे काही चारी पाचशे भाग विभाग आहेत त्यामध्ये आपल्याला जे काही कमिटेड वॉटर आहे साधारण सव्वीस हजार हेक्टरपर्यंत आपण ते पाणी द्यायचं आपण निश्चित केलेलं आहे.
सर, वेळ का लागतो नेमका हा स- ह्या संपूर्ण का म्हणजे कामासाठी?
नाही, मधल्या काळामध्ये निधीच्या अडचणी आहेत, कारण शेवटी राज्यभरामध्ये सगळ्याच महामंडळामध्ये कामं सुरू आहेत. परंतु जर आपण कामाचा आढावा घेतला तर मला वाटतं इतकं अप्रतिम काम झालेलं आहे जे कधी काळी मला असं वाटतं की अशक्य वाटलं असतं लोकांना. मान्य देवेंद्रजीच्या काळामध्ये त्याला जो गती मिळाली त्यामुळे ही किमान हा प्रकल्प आता दृष्टिक्षेपात आलेला आहे, याचा फायदा या भागातील शेतकऱ्याला लवकर मिळणार आहे.
सर, काँग्रेसमध्ये आपण बऱ्याच दिवस काम केलं. राहुल गांधींनी जो निवडणूक आयोगाच्या विरोधात आवाज उठवला होता त्या विरोधात निवडणूक आयोगाने राहुल गांधींना नोटीस पाठवली आणि दहा दिवसाची मुदत दिली उत्तर देण्यासाठी.
ते राहुल गांधींचं काय आहे की शेवटी आता कुठल्याही त्यांच्या त्यांना जे वैफल्य आलेलं आहे कोणत्याच आघाड्यावर त्यांचं त्यांना त्यांना मान्यता नाही आहे, त्यांना यश मिळत नाही. म्हणून मधल्या काळात आपण पाहिलं असेल की विदेशात जाऊन देशावर टीका करण्याचं त्यांनी ठरवलं, तर देशातली कोणी त्याची दखल घेत नव्हती. देशाची बदनामी जेवढी करता येईल तेवढी त्यांनी केलेली आहे. तर आता परदेशात आता पुन्हा लोक परदेशात जाऊन आता दखल घेत नाही, तर देशात येऊन आता टीका करायला लागलेले आहे. जसं की निवडणूक प्रक्रिया ही निवडणूक प्रक्रिया आक्षेप घेणं म्हणजे मतदाराचा अवमान करण्याचं एक अवमान ते करतायत. त्यांनी उलट मतदारांची माफी मागितली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
सर, आपण निवडणूक प्रक्रियेबद्दल बोलतो, आपणही काही काळ आक्षेप त्याच्यावरती नोंदवले होते, आपल्या मतदारसंघासंदर्भात मतदान चुकीत झाले सुजय विखे यांच्या संदर्भात, त्या आक्षेप दूर झालाय का त्या याच्यात?
नाही, त्याच्यामध्ये ते ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने जो खुलासा केला आहे किंवा माहिती पाठवली त्याच्यामध्ये कुठलाही आता आक्षेप आमचा राहिलेला नाही. त्यामुळे अतिशय निरप निरप निरपक्षपणे त्या निवडणुका झालेल्या आहेत. असं की लोकसभेला खोट्या प्रचारावर आधारित काही यश मिळालं, मग आता तुम्हाला आंध्रमध्ये यश मिळालं, तुम्हाला कर्नाटकात यश मिळालं, लोकसभेला शंभरच्या वर जागा मला वाटतं शंभरीपर्यंत काँग्रेस पोहोचली, जी दोन निवडणूक चाळीशीपर्यंत कधी गाठली नव्हती. मग आता काय त्यांनी काही निवडणूक आयोगाच्या बरोबरीनं हातमिळवणी करून काही काहीतरी हे घोटाळे केले काय? म्हणजे ज्यावेळेस स्वतःला यश मिळालं तेव्हा घोटाळा नसतो, असे विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर संपूर्ण जगामध्ये आज त्यांच्या बद्दल तर शिक्कामोर्तब झालेला आहे विश्वनेता म्हणून. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा देश पुढे जातोय, आजही अमेरिकेच्या एवढ्या टॅरिफ वॉरमध्ये आज अतिशय भक्कमपणे आणि आत्मनिर्भरतेने देश या सगळ्या परिस्थितीला सामोरे जातोय, केवळ आणि केवळ फक्त आदरणीय मोदीजींच्यामुळे आहे. आणि त्यामुळे मला वाटतं काहीतरी कारणं सांगून लोकांचं ह्या मिळणाऱ्या यशामध्ये यशाबद्दलचं विचलित करणं हा आता राहुल गांधींची एक फॅशन झालेली आहे.
सर, राहुल गांधीच नाही तर शरद पवार जे असतील किंवा अनेक ज्येष्ठ नेते याच्यामध्ये आंदोलनात सहभागी आहेत. ही आंदोलन करण्याची ज्येष्ठ नेत्यांना वेळ येते.
असे ज्येष्ठ नेत्यांची ज्येष्ठता त्यांनी सोडून दिलेली आहे पहिला मुद्दा. असं की स्वतःची एक स्वतः एक मला वाटतं मी काय म्हणेल की ज्येष्ठता वयाने येत नाही. निवडणुकीच्या मध्ये ज्या मालप्रॅक्टिसेस करण्याचे जे आरोप शरद पवार करतायत, मला वाटतं ज्यावेळी मतपेट्यांचं काम सु राज्यामध्ये होत होतं, किती मोठ्या प्रमाणात धांदली पवारांनी केली स्वतः, किती मतदारसंघातली निवडणूक त्यांनी या पद्धतीने फिरवले, ते जर मला तुम्ही माहिती विचारली स्वतंत्र म्हणून तुम्ही सांगेल ना. तर त्यांना दिल्लीत दोन लोक भेटले होते, मलाही लोक भेटले काही की पवारांनी मा आमची एक्क्याण्णवची निवडणूक जी आमच्या वडिलांची झाली लोकसभेची, तर कशा पद्धतीने मतपेट्यांमध्ये धांदली त्यांनी घडवून आणली, त्यासाठी कुठं कुठं मतपेट्या ह्या तयार होतात, कसे मतं त्यावेळी मतपत्रिका होत्या कशा बदलल्या जायच्या, किती अधिकाऱ्यांना त्या मोबदल्यात चांगल्या पदावर त्यांनी नेमलं बक्षिशी म्हणून, मुख्यमंत्री होते राज्याचे त्या काळात, हे सगळे इतिहास आहे. मला वाटतं त्यांनी त्यांनी ज्या पद्धतीने पूर्वीच्या काळामध्ये हे सगळ्या गुमराह ज्या ज्या पद्धतीने भानगडी केल्या, तर त्यांना आता असं वाटतं की प्रत्येक ठिकाणी भानगडच होते.
किती किती अधिक
पवारांचं मग सगळी वाटतं हे भानगडी नाही आहे ना, वेगळं काय त्याच्यामध्ये.
काय काय केलाय की मराठ्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करा असे कान फुकले जात आहेत आणि देवेंद्र फडणवीसावर त्यांचा रोख आहे.
चला, thank you.
असं की मी जरांगे पाटलांना एवढंच आवाहन करणार आहे की माननीय देवेंद्रजींच्यावर आरोप करून आरक्षण मिळाले का आपल्याला? ज्यांनी आरक्षण आपल्याला दिलं आणि ते सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलं, अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या नतद्रष्टपणामुळं, नाकारतेपणामुळं उद्धवजी असतील, त्यांचे नेते शरद पवार असतील, यांनी ह्या सगळ्या मराठा आरक्षणाला जे काही लोक आरक्षणाबद्दल जी भूमिका घेऊन आरक्षण घालवलं, स्वतः माननीय शरद पवारांनी अनेक वेळा सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण देता येत नाही, इतकी जाहीर भूमिका मांडलेली आहे, त्याबद्दल काय जरांगे पाटील आमचे बोलत नाही. फक्त माननीय फडणवीस साहेबांवर टीका केली म्हणून त्याला जातीवादाचा रंग देऊन म्हणून मराठ्यांना आरक्षण द्यायला त्यांचा विरोध आहे, असं की त्यांच्या नेतृत्वाखालीच मराठा समाजाला आरक्षण मिळालं होतं आणि आजही आमचं महायुती सरकारच आरक्षण देण्यासंदर्भात माननीय शिंदे साहेबांनी ती भूमिका घेतली आणि आता सुद्धा सरकारची तीच भूमिका आहे.
Okay, thank you.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.